ना लोकसभा ना विधानसभा.
आमच्या गावात येता कामा नये. एक बोर्ड मारून ठेवला प्रत्येक गावामध्ये. बोईसर कामगार पण सांगतो, तुमचं तुम्हाला नागवणारे हेच लोक आहेत. आखी MRDC कोण करतो? कॉन्टॅक्ट. म्हणजे पूर्वी हे नव्हतं, हे RS आणलेलं आहे. हे लोक काम करणारे लोक होते, ते पण संपले. तर हे यासाठी तुम्हाला सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि एकत्र आलं तर त्यांना पलटा भुई थोडी होईल, इकडे पळू का तिकडे पळू अशी परिस्थिती होणार आहे. आणि ती करणार का तुम्ही? नक्की करणार असेल तर दिल्ली जाम करायची, मुंबई जाम करायची आणि या कामाला लागा आतापासून. आता आम्ही उभा आहोत. मग तू कोणत्या पक्षी आला, ते कोण कोण पक्ष आहे ते सगळे माहीत झाले पाहिजेत आपल्याला. मग त्यांच्या नावाचा बोर्ड या आमच्या गावामध्ये तुम्हाला एंट्री नाही, हे आपल्याला केलं पाहिजे. आमचा अधिकार आहे. शेड्यूल एरियामध्ये वाटेल ते तुमच्या मर्जीप्रमाणे उमेदवार निवडायचा नाही. तुम्ही उभे राहाल ना, आम्हाला सगळ्यांना मतं द्या, तर तुम्हाला का मतं देऊ? आम्हाला इतकी वर्ष आम्हाला सोपवलेलं आहे. आता याच्या पुढे आम्हाला उभंही राहायचं नाही आणि उभा राहील आणि इकडे फरताना नाही त्याच्या गाडीवर आता म्हणून गावाच्या बाहेर काढले. तर ही तयारी तुम्ही ठेवा. तर त्यासाठी आता बराच वेळ गेलेला आहे आणि ही चळवळ नुसती नाशिकला नाही तर देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये पसरल्याशिवाय राहणार. हे 34 आमदार कोण, 134 आमदार आहेत OBC मध्ये, ते जमा करा, त्यांची नावं तरी काढा. म्हणजे इकडे गावागावात आपला त्यांच्याबद्दल शिव्या तरी देते, ते भेटले नाही तरी आपण शिव्या देऊ त्यांना. तर हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि याच्या पुढे जुन्या लोकांनी मरण पत्करलं 60.